केम येथील शिवकीर्ती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शनिवारी पंधरा मार्चला वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरं करण्यात आलं. ग्रामीण भागात माफक फीमध्ये इंग्रजी माध्यमाचे शिक्षण देणारी म्हणून अग्रगण्य संस्था शिवकीर्ती स्कूल इंग्लिशला ओळखलं जातं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वसंत तळेकर, मनोज तळेकर, नागनाथ तळेकर, सागरराजे दौंड, सागरराजे तळेकर, संदीप गुटाळ, आनंद शिंदे, पत्रकार सचिन बिचितकर, दिनेश दुधे, नागनाथ खुपसे, समाधान कळसाईत, राहुल कोंडलकर, राघू कोंडलकर, राजेंद्र कोंडलकर, सागर पवार, ज्ञानदेव कोंडलिंगे, गणेश कोंडलिंगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थापक सुहास काळे यांनी केलं, तर प्रास्ताविकातून त्यांनी शाळा राबवत असलेल्या उपक्रमाविषयी व येईल त्या शैक्षणिक वर्षापासून ॲबॅकस, संगीत व धनुर्विद्या इत्यादी उपक्रम शाळा सुरू करणार असल्याचं सांगितलं. उपस्थित मान्यवरांनी शाळेतील उपक्रमांचं कौतुक करून शाळेला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. इयत्ता नर्सरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवराय, शेतकरी गीते, कोळी गीते, विनोदी गीते अशा प्रकारच्या एकूण एकोणतीस गाण्यावर बहारदार नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. उपस्थित मान्यवर व पालक यांनी भरघोस बक्षिसांचा वर्षाव केला. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संस्था अध्यक्ष संदीप काळे, सचिव दत्तात्रय काळे, मुख्याध्यापिका रेणुका काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शीतल काळे, माधुरी देवकर, सो सोनल सलगर, मोनिका परदेशी, कुलकर्णी मॅडम, अनिकेत रोकडे, सूरज गोडगे यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.